शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ताज्या झटपट बातम्या आपण या बातमीपत्रात बघणार आहोत. शेती शेतकऱ्यांविषयी नवीन योजना, शासकीय माहिती आपण या सदरामध्ये बघणार आहोत. या महत्त्वाच्या बातमीपत्रात सुरुवात करण्याअगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. शहरातील सांडपाण्यामुळे सिंचनाचा प्रश्न गंभीर. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची विदर्भ पाणी परिषदेचे उद्घाटन प्रसंगी माहिती. शहरातील सांडपाण्यामुळे अनेक मोठे प्रश्न निर्माण झालेले आहेत. साखर कारखानदारांसाठी नवीन नियम कडक झाले. कायदेशीर बंधपत्र सादर करणे बंधनकारक, नव्याने आदेश. राज्यातील सहकारी साखर कारखान्यांसाठी हे नवीन नियम कडक केल्याने शेतकरी यांना दिलासा. मध्य प्रदेशात उन्हाळी मूग उत्पादकांची वाढली चिंता. शासकीय खरेदीबाबत सरकार नकारात्मक असल्याचा परिणाम. खानदेशात बैलजोडीचे दर वधारले. खानदेशात चांगला पाऊस येईल अशी अपेक्षा असताना शेतात मशागत, पूर्व मशागतीची कामे सुरू आहेत. त्यामुळे सध्या बैलजोडीचे दर वधारलेले दिसत आहेत. दहशतवाद विरोधी लढ्यात अमेरिका भारतासोबतच, भारतीय शिष्टमंडळाला परराष्ट्र उपमंत्र्यांची हमी. दहशतवाद विरोधाच्या लढ्यामध्ये अमेरिका भारताबरोबर खंबीरपणे उभी आहे, असं परराष्ट्र उपमंत्र्यांनी सांगितलं. वैज्ञानिक उपकरणे खरेदीच्या आर्थिक मर्यादेत दुप्पट वाढ. संशोधनास चालना देण्यासाठी केंद्राकडून नियमात बदल. देशातील संशोधन आणि विकासास चालना देण्यासाठी सरकारने महत्त्वाची पावले उचलल्याचं दिसत आहे. कृषी पंप 2026 पर्यंत पूर्णपणे सौर ऊर्जेवर चालवणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती. महाऊर्जाच्या नवीन प्रशासकीय इमारतीच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. सिंचन, कापूस दराअभावी शेतकरी आत्महत्या वाढल्या आहेत. नितीन गडकरी यांची विदर्भ पाणी परिषदेत परखड मत त्यांनी व्यक्त केलं. त्यासाठी सरकारने महत्त्वाच्या उपाययोजना कराव्यात, असे आदेश त्यांनी दिले. कोल्हापुरात 3 ते 4 हजार गुळ रव्यांची आवक. गुजरातमधूनही मागणी रोडावली. दर 4100 ते 4300 रुपये. गेल्या 15 दिवसापासून सुरू असलेल्या पावसामुळे बाजार गुळाची आवक घटली असून दर सध्या चांगल्या स्थितीत म्हणजे 4100 ते 4300 रुपये आहे. चीनकडून अमेरिकेला धोका. बुरशीच्या तस्करी प्रकरणी तज्ज्ञ गॉर्डन जी चांग यांचा इशारा. अमेरिकेत पिकांचा नाश करणाऱ्या बुरशीची तस्करी केल्याचा आरोप दोन चीनी संशोधकावर काही दिवसांपूर्वी झाला होता. देशात कोरोना रुग्णसंख्या 6000वर. देशात पुन्हा एकदा कोरोना संक्रमणाचा रोग वाढू लागला आहे. महाराष्ट्रात सुद्धा अनेक ठिकाणी रोज नवनवे रुग्ण कोरोनाचे भेटत आहेत. त्यामुळे चिंतेचं वातावरण आहे.
पंतप्रधानांची असंवेदनशीलता अनाकलनीय, जयराम रमेश काँग्रेसचे नेते यांची टीका. मणिपूर हिंसाचार प्रकरणी केली टीका. गृहमंत्री अपयशी असल्याचा त्यांनी दावा केलेला आहे. तर शेतकरी बांधवांनो, ह्या होत्या आजच्या महत्त्वाच्या शेतीविषयक ताज्या घडामोडी. अशाच घडामोडीसाठी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.